कसं जगायचं सांगा, कसं जगायचं, कणत कणत की गाणं म्हणत तुम्हीच सांगा. सांगा कसं जगायचं, कण कण की गाणं म्हणत तुम्हीच सांगा. काळा पुठ्ठ काळोखात, काळ्या पुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळ्या पुठ्ठ काळोखात जेव्हा काही दिसत नसतं, तुमच्यासाठी कोणीतरी दिवा घेऊन उभं असतं. काळोखात उठायचं की प्रकाशात उडायचं तुम्हीच ठरवा. सांगा कसं जगायचं, कण कण की गाणं म्हणत. मंडळी, गाणं हेच गाण्याचं मोल असतं आणि गाण्यापुढे बाकी सगळं काही फोल असतं. द्वेष करून गाण्याला शापता येत नाही आणि फूटपट्टी घेऊन गाण्याला मापता येत नाही. जेव्हा आपला सूर लागतो बाथरूम मध्ये न्हाताना, अहो भरली बाजू डुलू लागते आपण गाणं गाताना. गाणं हे गाण्याचं मोल असतं, गाण्यापुढे बाकी सगळं काही फोल असतं. चला तर मग ज्या संतांनी आपल्यातील गला वळण लावलं ती गवळण आता आपण या मंचावर ऐकणार आहोत. ऐकूया फिरले माघारा.
आज आवाज फारसा साथ देत नाहीये, थोडा त्रास देतोय, पण तरी सुद्धा तुम्ही सगळ्यांनी गोड मानून घेतलं आणि बुवांचा आग्रहच होता म्हणून हे सगळं पार पडू शकलं माझ्याकडनं. आणि दत्तगुरूंची कृपा, जे काय चांगलं झालं असेल ते माझ्या गुरुजनांचं आहे आणि ज्या काय चुका असतील त्या माझ्या आहेत, त्या गोड मानून घ्या.
मी जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, फिरले माघारा जरा थांब थांब थांब, फिरले माघारा जरा थांब थांब थांब, फिरले माघारा जरा थांब थांब थांब. यमुनेचा घाट भारी लांबला, यमुनेचा घाट बाई भारी लांबला, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, फिरले माघारा जरा थांब थांब थांब, फिरले माघारा जरा थांब थांब थांब. दही दूध लोणी साखर पाणी, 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 खाता पिता हो खाता पिता, खाता पिता हो खाता पिता, येई गो फिरले माघारा जरा थांब थांब थांब, फिरले माघारा जरा थांब थांब थांब. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी. सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी, सोन्याचा पाळणा रेशमाची दोरी. झोके घेऊ झोके घेऊ झोके घेऊ झोके घेऊ. झोके घेऊ झोके घेऊ झोके घेऊ झोके घेऊ. लांब लांब फिररे माघारा, जरा थांब थांब थांब. फिररे माघारा, जरा थांब थांब थांब. एका जनार्दनी हरी हा यशोदेचा कान्हा, एका जनार्दनी हरी हा यशोदेचा कान्हा. एका जनार्दनी हरी हा यशोदेचा कान्हा, एका जनार्दनी हरी हा यशोदेचा कान्हा. एका जनार्दनी हरी हा यशोदेचा कान्हा. गवळियांचे भाग्य मोठे, गवळियांचे भाग्य मोठे, देखिला चतुर्भुज कान्हा. गवळियांचे भाग्य मोठे, देखिला चतुर्भुज कान्हा.
जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग. फिर रे माघारा जरा थांब थांब थांब, फिर रे माघारा जरा थांब थांब थांब. यमुनेचा घाट भारी लांब लांब, यमुनेचा घाट बाई भारी लांब लांब. जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग, जाऊ कशी सांग मी, जाऊ कशी सांग. फिर रे माघारा जरा थांब थांब थांब, फिर रे माघारा जरा थांब थांब थांब. कृष्णा फिर रे माघारा जरा, फिर रे माघारा जरा, फिर रे माघारा जरा थांब थांब थांब.